नमस्कार मित्रांनो, महाज्योती मोफत टॅब योजनेचा अर्ज कसा भरायचा याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था यालाच आपण महाज्योती असे म्हणतो. या संस्थेमार्फत JEE, NET, MHT CET या परीक्षांचे प्रशिक्षण देण्यासाठी 10वी पास विद्यार्थ्यांना मोफत टॅब देण्यात येतो. या योजनेचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने विद्यार्थ्याने भरावायचा आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सर्वप्रथम अधिकृत संकेतस्थळावर यायचं आहे. याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला तुमचा 10 अंकी मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुमच्या मोबाईल क्रमांकावर आता एक OTP येईल, तो या रकान्यात टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. विद्यार्थ्याला आता आपली वैयक्तिक माहिती टाकायची आहे. सर्वप्रथम तुम्ही कोणत्या परीक्षेची तयारी करत आहात ते निवडायचं आहे. JEE, NET, MHT CET या तिघांपैकी कोणतीही एक परीक्षा तुम्ही निवडू शकता. त्यानंतर विद्यार्थ्याने स्वतःचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर वडिलांचे संपूर्ण नाव टाकायचं आहे. मेल, फिमेल किंवा अदर यापैकी जे योग्य असेल तो पर्याय निवडायचा आहे. विद्यार्थ्याने त्याखालील रकान्यामध्ये स्वतःची जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर विद्यार्थी अनाथ आहे की नाही ते निवडायचं आहे. त्यानंतर काही फिजिकल डिसेबिलिटी आहे की नाही ते निवडायचं आहे. मित्रांनो, त्याखाली तुमची कास्ट कॅटेगरी तुम्हाला निवडायची आहे. त्यानंतर पुढील रकान्यामध्ये तुमची कास्ट सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर नॉन क्रिमिलेयर तुम्ही असा पर्याय येईल तर या ठिकाणी तुम्हाला टिक मार्क करायची आहे. मित्रांनो, आता आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर नॅशनॅलिटी इंडियन ॲटोमॅटिक निवडली जाईल. खालील रकान्यामध्ये ज्या तालुक्यातून तुमचे डोमिसाईल इश्यू झालेले असेल त्याचं आहे. त्यापुढे महाराष्ट्र ॲटोमॅटिकच येईल. मित्रांनो, आता तुम्ही रुरल एरियामध्ये राहता की अर्बन ते निवडायचं आहे. मित्रांनो, आता तुम्हाला तुमचा पत्ता टाकायचा आहे आणि त्याखाली जर तुमचा परमनंट ॲड्रेस वरती दिलेला ॲड्रेस सारखाच असेल, म्हणजे सेमच असेल, तर या ठिकाणी तुम्ही टिक करू शकता. ॲटोमॅटिक वरची माहिती खाली येईल. जर वरच्या पत्त्या व्यतिरिक्त जर तुमचा दुसरा पत्ता असेल तर तो तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तसेच मित्रांनो, जर तुमच्याकडं एखादा अल्टरनेटिव्ह नंबर असेल तर तो देखील तुम्ही या ठिकाणी टाकू शकता आणि त्याखाली ईमेल ID टाकायचा आहे. सर्वात खाली दिसणाऱ्या निळ्या अक्षरातील सेव्ह आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता क्वालिफिकेशन डिटेल्स तुम्हाला टाकावे लागतील. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला name and place of school, म्हणजे ज्या शाळेतून तुम्ही 10वी उत्तीर्ण झालेला आहात त्या शाळेचे नाव आणि गावाचे नाव टाकायचे आहे. मित्रांनो, त्यानंतर तुमचा बोर्ड जो असेल त्याचं नाव टाकायचं आहे. तुम्ही 10वी इयत्ता कोणत्या वर्षी उत्तीर्ण झाले ते ड्रॉपडाऊन मेनूमधून निवडायचं आहे. एकूण किती मार्काची परीक्षा होती, म्हणजेच 500 मार्क टोटल मार्क्समध्ये तुम्ही टाकायचं आहे. त्यानंतर खालच्या कप्प्यामध्ये तुम्हाला किती मार्क्स मिळाले ते या ठिकाणी टाकायचं आहे. त्याखाली ॲटोमॅटिक तुमचे पर्सेंटेज तुम्हाला स्क्रीनवर दिसतील. ही माहिती चेक करून तुम्ही सेव्ह आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता डॉक्युमेंट्स अपलोड करण्याचा पर्याय आपल्यासमोर ओपन होतो. यामध्ये आपल्याला सर्व डॉक्युमेंट्स एक एक करून अपलोड करून घ्यावायचे आहे. मित्रांनो, डॉक्युमेंट्स अपलोड करण्याची मॅक्झिमम साईज ही 200 KB पर्यंतची आहे आणि डॉक्युमेंट हे JPG किंवा JPEG याच फॉर्मॅटमध्ये असायला हवेत. सर्वात अगोदर विद्यार्थ्याला स्वतःचा पासपोर्ट आकाराचा फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर स्वतःची सही अपलोड करायची आहे. विद्यार्थ्याने 3 नंबरला आपले आधार कार्ड अपलोड करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमचे कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे. नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट upload करायचं आहे. त्यानंतर 10वीचे गुणपत्रक अपलोड करायचं आहे. मित्रांनो, आता तुम्हाला 11वी सायन्सला तुम्ही प्रवेश घेतलेला असेल त्या कॉलेजमधले बोनाफाईड सर्टिफिकेट अपलोड करावायचे आहे व त्यानंतर 11वी सायन्सला प्रवेश घेतल्याची पावती देखील तुम्हाला अपलोड करायची आहे. मित्रांनो, सर्वात शेवटी विद्यार्थ्याने स्वतःचे डोमिसाईल सर्टिफिकेट अपलोड करावायचे आहे. हे सर्व डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर सर्वात खाली निळ्या अक्षरामध्ये दिसणाऱ्या फायनल सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता तुम्हाला तुम्ही भरलेल्या फॉर्मचा प्रिव्ह्यू स्क्रीनवर दिसेल, तो व्यवस्थित बघायचा आहे आणि खाली जो प्रिंट पर्याय दिसतो त्यावर क्लिक करून हा फॉर्म PDF स्वरूपामध्ये तुमच्या डिव्हाइसमध्ये डाउनलोड करून घ्यावायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही महाज्योती मोफत टॅब योजनेचा अर्ज घर बसल्या मोबाईलवरूनच भरू शकता. सध्या हे फॉर्म भरणे चालू आहे. 10वी पास विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आपले अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने सादर करावेत. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. मित्रांनो, या योजनेसंदर्भात अधिक माहितीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहे, जाऊन तुम्ही तो व्हिडिओ देखील बघू शकता. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व 10वी पास मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.